प्रत्येक संकष्ट चतुर्थीनिमित्त अष्टविनायकपैकी एक श्री क्षेत्र सिद्धटेकला हजारो भाविक भक्त येत असतात. परंतु सकाळपासूनच पावसाची रिपरिप चालू होती. त्यातच रस्त्याचं काम कासव गतीनं चालल्यामुळे जागोजाग रस्ता उकरून मोठमोठे खड्डे करून ठेवले आहेत. त्यामुळे भाविकांनी पाठ फिरवल्याचं चित्र आज दिसून आलंय. राशीन सिद्धटेक रस्त्यावर टाकलेला चिखलाचा राडा आणि पावसामुळे दुचाकी चालकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. त्यातच काही चालक घसरून पडून अपघात होत आहेत. एका बाजूला चिखल तर दुसऱ्या बाजूला मोकळी खडी अंथरून ठेवली असल्यामुळे अपघात घडून नाहक जीव जाऊ शकतो. अजून किती दिवस ही कसरत करावी लागणार असा प्रश्न स्थानिकांना पडत आहे. त्याचबरोबर पुणे नगर जिल्ह्यांना जोडणारा नदीवरील सिद्धटेक येथील पुलाला मोठे खड्डे पडले आहेत. त्या खड्ड्यात वाहनांचा चाक आपटून अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पुलावरील खड्ड्यातून लोखंडी रोड बाहेर दिसत आहे. अनेक नेते मंडळी या पुलावरून जात असताना परंतु याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केलं जात आहे. तात्काळ या पुलावरील रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी भाविक करत आहेत.
सिद्धटेक आणि पुणे हा महा महामार्गावरला हा ब्रिज आहे. भीमा नदीच्या काठावरला ब्रिज असल्यामुळे या ब्रिज ब्रिजवरनं अनेक वाहतूक चालू असते आणि या ब्रिजच्या मधोमध एक मोठा खड्डा झालेला आहे आणि त्या खड्ड्यामध्ये एक स्टीलचे गज वर आलेले, या कारणामुळं जीवितहानी होऊ शकते. या याकडे प्रशा प्रशासनाचं फार फार दुर्लक्ष झालेलं आहे आणि ऍक्सिडेंट होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्यामुळे माझी प्रशासनाला विनंती आहे की बाबा या खड्ड्याकडे तुम्ही लक्ष द्या, नाहीतर उद्या जीवितहानी झाल्यास याला जबाबदार आपण राहणार आहात का? या याकडे प्रशासनाने फार का फार दुर्लक्ष केलेलं आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. आज चतुर्थी असल्यामुळे या रस्त्यावरनं अनेक वाहतूक वाहती ग्रामीण भागातील लोक या ठिकाणी येतात जातात आणि पावसाच्या चिखलामुळे त्या खड्ड्यात गज जे वर आलेले त्यामुळे लोकांना दिसले नसल्या कारणावरनं भरपूर लोक या गाडीवरनं जाताना त्यातनं घसरून पडलेले आहेत. सुद सुदैवाने कुणाला जीवितहानी झालेली नाही, पण उद्या जर सुदैवाने जीवितहानी झाली तर याकडे प्रशासन लक्ष घालेल का? त्यामुळे प्रशासनाला माझी विनंती की याकडे लक्ष द्या आणि उद्या जीवितहानी होईल, याची दुर्घटना होईल, याकडे याकडे लक्ष देऊन ते तेथील त्वरित खड्डे बुजव बुजवण्यात यावी, हीच माझी प्रशासनाला विनंती आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे लक्ष देणे फार गरजेचे आहे.